बालकवींच्या प्रतिभेने उजळले आनंदीबाई बंकट मुलांचे हायस्कूल. चाळीसगाव सप्टेंबर तेरा रोजी आनंदीबाई बंकट मुलांचे हायस्कूलमध्ये हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या बालकवी संमेलनामुळे शाळेचे प्रांगण हिंदी भाषेच्या माधुर्याने दुमदुमून गेले. विद्यार्थ्यांमध्ये हिंदी भाषेची आवड निर्माण करणे आणि त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. एस पी पाटील होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रख्यात कवी श्री शिवाजी सोळुंखे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. आपल्या प्रेरणादायी भाषणातून त्यांनी हिंदी भाषेचे महत्त्व विशद केले आणि आपल्या काही बालकविता सादर करून विद्यार्थ्यांची मने जिंकली. त्यांच्या कवितांमधून प्रांगणात उत्साह आणि आनंदाची लाट पसरली. उपमुख्याध्यापक श्री महेंद्र कुमावत, पर्यवेक्षक श्री प्रशांत नेरकर आणि पर्यवेक्षिका सौ. सुनीता कासार यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रवीण पवार यांनी प्रभावीपणे केले. या संमेलनात एकूण एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अनेकांनी सुप्रसिद्ध हिंदी कवींच्या कविता सादर केल्या, तर काही विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कविता सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. त्यांच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने आणि आवाजातील गोडव्याने हिंदी साहित्याची खरी अनुभूती श्रोत्यांना मिळाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ. संगीता गवळी आणि श्री प्रवीण पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच ज्येष्ठ शिक्षक श्री दिनेश चव्हाण, श्री चेतन कुऱ्हाडे, श्री अजित तडवी आणि श्री अमोल जगझाप यांनीही मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाच्या शेवटी सौ. वर्षा शिंदे यांनी आभार प्रदर्शन करून उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले. हे संमेलन केवळ मनोरंजनाचे साधन नसून विद्यार्थ्यांच्या मनात हिंदी भाषेविषयी प्रेम आणि अभिमान जागृत करणारा एक महत्त्वाचा उपक्रम ठरला.